Audio Jungle.
नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. तर आपण आज उल्हासनगरमधील गोल मैदान या ठिकाणी आलेलो आहोत आणि इकडे बबल ड्रिंक या नावाने एक मराठी उद्योजक आहे, त्यांनी त्यांची नवीन संकल्पना उल्हासनगरवासियांसाठी ते घेऊन आलेले आहेत. तर आपण जाणून घेणार आहोत की ह्या व्यवसायामागची त्यांची संकल्पना काय आणि ह्यापूर्वी ते काय करत होते ते देखील आपण जाणून घेणार आहोत. तर धन्यवाद. आपला माणूस यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर माझा पहिला प्रश्न असेल की ही संकल्पना सुरू होण्यापूर्वी तुम्ही काय करत होतात किंवा काय करायचे?
महत्त्वाचं म्हणजे माझा जो बॅकग्राऊंड आहे हा मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये आहे.
बरोबर.
मी 10वीनंतर 12th केलं. त्याच्यानंतर मग मी ITIमध्ये गेलो.
बरोबर.
त्याच्यानंतर ITIनंतर मी डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं. डिप्लोमानंतर मेकॅनिकलमध्ये आलो आणि थर्ड इयरला आलो.
हम्म.
तर त्याच्यामध्ये करताना मी साईड बाय साईड जॉबला पण होतो. मी याच्या आधी लॉकडाऊनमध्ये फूड इंडस्ट्रीमध्ये आम्ही काम केलं.
बरोबर. बरोबर.
फूड इंडस्ट्रीमध्ये मी नॅचरल फूड्स नावाच्या कंपनीत होतो. तिथे हनी मॅन्युफॅक्चरिंग डिपार्टमेंटमध्ये होतो.
हम्म.
मार्केटिंग आणि मॅन्युफॅक्चरिंगचं दोन्ही मेळत.
हां.
कालांतराने तिथून मी रिझाईन केलं. त्याच्यानंतर हनीमधून निघाल्याच्या नंतर मला थोडं फ्लेवर्सबद्दल आणि फूड इंडस्ट्री थोडी बऱ्यापैकी माहिती होती. माहिती असल्याने मी थोडा या इंडस्ट्रीमध्ये आलो. कारण थोडा याचा स्टडी केल्याच्या नंतर मला कळलं का गेल्या 10 वर्ष आधी जसा किंवा आताही अमृततुल्यचा ज्या पद्धतीनं फॅड आहे, लोकांमध्ये अमृततुल्य चहा एक फॅड आहे, तसंच पुढचा येणारा जो काळ आहे हा कंटिन्यू मोहितोचा असणार.
हां, हां. क्या हुआ? काय
कारण आणि मोहितोमध्ये फ्रँचायझी देणारे कोणीच नाही आहेत.
बरोबर, हां.
माझ्या माहितीनुसार, माहितीप्रमाणे तरी भारतात तरी कोणी देत नाही आहे, फ्रँचायझी देत नाही आणि आपण देणारे पहिलेच आहोत.
बरोबर. कोण देत नाही. बरोबर.
तर लॉकडाऊन नंतर थोडी माहिती घेतली फ्लेवर कसे बनवतात आणि त्याच्यानंतर मग मी स्वतः फ्लेवर तयार करायला लागलो. 21 डिसेंबर 2022ला माझं पहिलं आउटलेट उल्हासनगर गोल मैदानला चालू झालं.
हां, हां.
त्याच्यानंतर मग सुरुवातीला तर इतर कंपन्यांचेच मी फ्लेवर वापरले. नंतर जशी माहिती झाली मग त्यानंतर आपण स्वतःचेच फ्लेवर बनवायला लागलो आणि त्यानंतर मग फ्रँचायझी मॉडेल बनवलं आणि मग लोकांपर्यंत मी आपल्या मराठी उद्योजकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
एक चॉकलेट बोबा द्या. बरोबर.
आता बबल ड्रिंकच्या माध्यमातून टोटल आपले 3 आउटलेट आहेत.
हम्म.
एक स्वतः इथे मी बघतो आणि माझ्यासोबत इथे माझा असिस्ट करणार एक त्याच्यानंतर मी एक आपलं आउटलेट आहे CHM कॉलेजच्या बाहेर.
हां. हम्म.
त्याच्यानंतर एक आउटलेट आपलं आहे नेहरू चौक.
नेहरू चौक.
त्यानंतर आपले फ्रँचायझी इन्क्वायरी आता चालूच आहे, आणखीन आता आउटलेट वाढत आहे.
वाढ. तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही आपल्या चॅनलला माहिती दिली. माझा प्रश्न असेल की The bubble drink या व्यवसायाची तुम्ही सुरुवात केलेली आहे, पण मराठी तरुण म्हटला, मराठी उद्योजक म्हटला, मराठी उद्योजक तर सहसा मिळत नाहीत, पण तुम्हाला ही रिस्क घ्यावीशी काय वाटली आणि ही संकल्पना कशी सुचली?
चांगला प्रश्न आहे. आम्ही एकदा आमचा मित्रांचा ग्रुप, आम्ही एकदा हॉटेलला जेवायला गेलो होतो आणि तिथे जेवल्याच्या नंतर आम्ही मोहितो ऑर्डर केला होता.
बरोबर.
मोहितो. आणि ही गोष्ट आहे 2018ची. त्यावेळेस आम्ही ऑर्डर केल्याच्या नंतर जेव्हा त्याची प्राईस बघितली, त्यावेळेस मोहितो, जो वर्जिन मोहितो हा एका प्राईसची 200 250 mlचा होता, त्याची किंमत होती 190 रुपये.
हा. ओके.
आणि त्याच्यानंतर तिथे मी प्यायल्याच्या नंतर टेस्ट खूप आवडली होती मला. नंतर ते असं वाटलं की हे काहीतरी वेगळं आहे आणि आपल्याकडे फक्त चांगल्या चांगल्या रेस्टॉरंटमध्ये, कॅफेजमध्ये, क्लबमध्ये मोहितो मिळतो. मला असं वाटलं ज्यावेळेस आम्ही लॉकडाऊन नंतर कंपनी मधून जेव्हा मला काम करत होतो, नंतर मला कळलं, त्यावेळेस मला ते क्लिक झालं का असा एक बिझनेस आपण डायरेक्ट ऑन the spot आपण रस्त्यावर आणू शकतो का आणि त्याची किंमत डायरेक्ट ड्रॉप करू शकतो. तर मग त्या फ्लेवर विषयी माहिती घेतली, तर हे फ्लेवर कसे बनतात, काय होतं त्याच्यामध्ये, त्याचे बोरिंग काय आहे. त्याच्यानंतर मग मला कळलं की हा ॲक्च्युली मार्केटमध्ये आपण खूप कमी किमतीमध्ये विकू शकतो याला. आणि मग मी तेव्हा सुरुवात केली. व्हर्जिन मोहितोचे आपले सगळे फ्लेवर आहे ते 50 रुपयापासून स्टार्ट आहेत आणि लास्ट आपली किंमत आहे 100 रुपये. अफोर्डेबल प्राईसमध्ये आपण याला रस्त्यावर आणले डायरेक्टली. आपण म्हणजे तुम्ही कुठेही आपली फ्रँचायझी आउटलेट बघितली, कुठल्याही दुकानाच्या बाहेर घेऊ शकता. खूप कमी खर्चामध्ये आपण सगळं करतो. आणि मग अशी कल्पना सुचली की आपण याला आपण खूप मार्केटमध्ये आपण याला चांगला ग्रो करू शकतो.
बरोबर.
तर छोट्या एका एका गोष्टीमुळे ते मला सुचलं का आपण याला आपण मार्केटमध्ये आणू,
म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही हा बिझनेस वास्ट करू शकता.
लवकर करू शकतो आपण. कारण मी याच्या आधी आता तुम्हाला बोललो का जसं मार्केटमध्ये आता जिकडे बघावं तिकडे अमृततुल्यचे खूप ॲड आहेत आणि अमृततुल्यने आता मार्केट इतक्या राहिले तो 12 महिने बिझनेस आणि लोक प्रत्येकजण आपापल्या परीने जो तो अमृततुल्यची स्वतःचे कंपनी चालू करतो आणि प्रत्येकजण नावाने चालू करतो.
हा. हा. वेगवेगळ्या नावाने. हा.
तर हा जो आहे बिझनेस पुढच्या 10 वर्षानंतरही सेम असंच असणार आहे. याचाही मोहितो पण जागोजागी तुम्हाला दिसेल, जसे मॉकटेल्स आणि जसे फ्रँचायझी येवलेच्या आहेत किंवा इतर कंपन्यांच्या आहेत, अमृततुल्यांच्या आहेत.
दिसेल. हा हा बरोबर.
मग आपला the bubble drink आता राईट ट्रॅकवर आहेत आपण, का आपण वास करू शकतो, लवकरात लवकर खूप पॉप्युलर आपण होऊ शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या मराठी उद्योजकांना, मराठी तरुण मुलांना, तुम्ही माझा फ्रँचायझी आउटलेट तुम्ही कॉलेज करून करू शकता, इव्हन मी सुद्धा कॉलेज करतो, कॉलेज करूनही तुम्ही करू शकता.
बरोबर. बरोबर.
इव्हन तुम्हाला साईड बिझनेस, एक साईड इन्कम पाहिजे तरी तुम्ही करू शकता.
हा, करू शकता.
महत्त्वाचं म्हणजे आपलं बिझनेस मॉडेल खूप सुंदर आहे आणि महत्त्वाचं म्हणजे 50 ते 60% प्रॉफिटेबल बिझनेस आहे. तुम्ही कुणीही घेऊ शकता आणि कुणीही आरामात घेऊन करू शकता.
माझा अजून एक प्रश्न असेल की आपण जो हा बिझनेस करतोय त्याच्यामध्ये प्रॉफिट कितपत असू शकतो? जर आपण नवीन बिझनेस चालू केला किंवा नवीन फ्रँचायझी घेतली कितपत, कारण जर एखादा बिझनेस करतोय एखादा नवीन व्यक्ती तर तो प्रॉफिटच्या दृष्टीने केव्हा केव्हा करतो, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी आधी सांगितलं मॉकटेलचे जे फ्लेवर्स आहेत, महत्त्वाचं म्हणजे फ्लेवर आपण स्वतः, त्याच्यामुळे मार्केटमध्ये इतर ज्या मोठ्या कंपन्या बसलेल्या आहेत त्यांचे फ्लेवर
हा.
हां.
आणि जर त्या फ्लेवरने जर बिझनेस करायचा झाला तर तेवढा प्रॉफिट मार्जिन निघत नाही.
नाही.
25 ते 30% त्यांचा प्रॉफिट मार्जिन निघतो.
हं.
परंतु ज्यावेळेस एखादा तरुण उद्योजक जो त्याला करायचा आहे तो आपल्याशी जेव्हा एकत्र होतो, जर बबल ड्रिंक बरोबर एकत्र काम करतो, त्यावेळेस आपले जे फ्लेवर आहे त्यांना डायरेक्ट 50 ते 60% मार्जिन मिळून गेले. आणि त्यांनी लावलेली इन्व्हेस्टमेंट, आता प्रत्येक बिझनेसचे वेगवेगळे मॉडेल असतात. तुम्ही मोठमोठ्या फ्रँचायझी आउटलेट घ्या, त्याचे प्रत्येकाचे बिझनेस मॉडेल वेगवेगळे असतात.
बरोबर.
तर त्यांचे कोणाचे 25%, कोण 20% मी प्रॉफिट मार्जिन देतो आणि त्यांचा रेशो असतो ROI, return of investment असते त्यांची 2 वर्ष, 2.5 वर्ष, 3-3 वर्षाची इन्व्हेस्टमेंट असते रिटर्नची.
हं. हं, हं.
पण मी असं बोलतो की आपली इन्व्हेस्टमेंट खूप कमी आहे आणि त्यातल्या त्यात रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट खूप लवकरात लवकर.
हं, हं.
मी 3 महिन्याच्या आतमध्येच सांगतो की तुमची रिटर्न ऑफ इन्व्हेस्टमेंट लवकरात लवकर रिटर्न येतो, मग तुम्हाला सगळा प्रॉफिटच प्रॉफिट आहे.
लवकर. बरोबर. हं.
आणि महत्त्वाचं म्हणजे आता पण माझ्या आउटलेट सगळ्यांची रिटर्न इन्व्हेस्टमेंट चांगली झालेली आहे, त्यांचे रिकवर करतायत खूप कमी वेळामध्ये. जवळजवळ मी तर डिसेंबरमध्ये चालू केले, बाकीचे इतर माझे आउटलेट तर फेब्रुवारीमध्ये, कोणी तर जानेवारीमध्ये घेतलं.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांनाही चांगला रिस्पॉन्स येतो आणि बऱ्यापैकी आपला प्रॉफिट मार्जिन असल्याने कस्टमरला सॅटिस्फाईड होतो.
बरोबर, हो. आता आपण ह्या व्हिडिओच्या शेवटाकडे वळणार आहोत. तर आपल्या प्रेक्षकांना काय तुम्ही बनवून दाखवणार आहात आणि जाता जाता जे मराठी उद्योजक असतील त्यांच्यासाठी काय गाईडलाईन्स असतील ते देखील सांगा.
आपण आता शेवट आलोय तर आपण एक जे आता मार्केटमध्ये आता नवीन आले पॉपिंग बोबा, याला आपण बबल टी पण म्हटलं जातं, पण बबल टी मिल्क बेस असते आणि पॉपिंग बोबा हे फ्लेवर बेस असतं.
बरोबर. बरोबर.
तर माझ्याकडे आपली स्वतःची किवी आहे, स्ट्रॉबेरी आहे, लिची आहे आणि चॉकलेट आहे. हे 4 फ्लेवरमध्ये आपण पॉपिंग बोबा आपण देतो.
बरोबर. बनवणार.
तर आपण आता लाईव्हमध्ये तुम्हाला दाखवतो मी, आपण चॉकलेट फ्लेवरमध्ये दाखवू.
बरोबर.
त्याच्यामध्ये आपण बबलगम सिरप आपला जो आहे त्या बबल ड्रिंकचा मॅन्युफॅक्चर तो असणार आहे आणि त्याच्यामध्ये आपण चॉकलेटचे बोबाच टाकणार.
हां.
तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो.
बरोबर.
ओके,
तर प्रेक्षकांनो, आपण ह्या काय म्हटले तुम्ही फ्लेवरचं नाव?
बबल गम मध्ये chocolate flavour, Chocolate
Bubble gum chocolate flavour. Okay, bubble gum chocolate flavour कसं बनवलं जातं हे दादा आपल्याला.
हा आपला चॉकलेट बोबा तयार झालेला आहे.
Bubblegum syrup,
तर हे
bubblegum syrup.
Bubble आहे आणि या सिरपचा आस्वाद आमचे कॅमेरामन साहिल केवडकर घेणार आहेत. तर हा व्हिडिओ शेवट झाल्यानंतर मी त्यांना हे टेस्टसाठी देणार आहोत. तर आता आपण दादांकडून मार्गदर्शन जाणून घेणार आहोत की आपले जे मराठी किंवा उद्योजक असतील त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
मी त्यांना एकच सांगेल का तुम्हाला रिस्क घ्यावी लागेल.
बरोबर.
कोणताही व्यवसाय असू दे किंवा तुमची नोकरी असू दे, आपले तरुणांनी ही रिस्क घेतलीच पाहिजे. जर रिस्क घेणार नाही तर बिझनेस होणार नाही.
बिझनेस होऊ शकत.
आणि मलाही माहिती आहे, सुरुवातीला ज्या वेळेस मी इथे तयार जेव्हा बबल ड्रिंकला इस्टॅब्लिश करत होतो, तेव्हा ना आपण इथून जेव्हा व्यवसाय सुरू केला तर मला किती त्रास झाला. खूप जणांना, माझे जे जवळचे त्यांनाही चांगलं माहिती आहे, खूप जास्त त्रास झाला. आणि त्याच्यानंतर आता आम्ही 3 फ्रँचायसीपर्यंत येऊन पोहोचलोय.
घेऊन पोहोचले.
आणि तुम्हाला म्हणतो का तुम्हाला जर जो व्यवसाय करायचा आहे, आधी महत्त्वाचं म्हणजे त्याची तुम्ही माहिती घ्या. तर माहितीच्या नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये काय वाटतंय का हा बिझनेस पुढे जाऊन किती पुढे जाणार आहे, त्याचं पूर्ण तुम्ही सिलेबस त्याचा बघा, काय आहे हा बिझनेस मार्केटमध्ये पुढे जाऊन याचा आहे का, याचा मार्केट किती आहे पुढे जाऊन, हे खूप महत्त्वाचे आहेत बारीक बारीक गोष्टी का.
हां हां. बरोबर. हां हां. बरोबर.
नाहीतर महत्त्वाचं आता असं आलंय का जो तो फ्रँचायसी घेतो आणि फ्रँचायसी पुढच्या एक महिन्यात बंद होतात. अशा बऱ्याच फ्रँचायसी बघितल्यात आणि बऱ्याच बिझनेस मॉडेल बघितले.
बंद होत.
मोठ्या एक तर खूप मोठा एक फ्रँचायसी ओनर आहे ज्याचा आता बिझनेस मॉडेल चायमध्येच येते, पण खूप आता ते लॉसमध्ये चाललंय.
लॉसमध्ये चालले.
खूप मोठे आहेत ते देशामध्ये, त्यांच्या काही आहेत, त्याच्यानंतर ते देशाच्या बाहेर पण आहेत.
हां. बरोबर.
पण जर असं जर होत असेल तर मराठी उद्योजक आपले खूप डगमगतात असे जर होत असेल. प्रॉपर गाईडलाईन व्यवस्थित घ्या आणि त्याच्यानंतर व्यवसायामध्ये उतरा.
बरोबर. उतरा. बरोबर.
हा, आणि जेव्हा उतराल त्यावेळेस पूर्ण तयारीनेच उतरा का याला आपण सक्सेसफुली आपण कसं रन करू शकतो, याला आपण कशा पद्धतीने नेऊ शकतो.
करू शकतो. नेऊ शकतो. बरोबर.
महत्त्वाचं म्हणजे व्यवसाय करताना तुमचे डॉक्युमेंटेशन हे खूप महत्त्वाचे असतात, तुमचे लायसन्स हे खूप महत्त्वाचे असतात.
बरोबर. महत्वाचं आहे.
या बारीक बारीक गोष्टी आहेत याच्याकडे तुम्ही आणि लक्ष दिलं पाहिजे.
अभ्यास केला पाहिजे आणि आपल्या आजूबाजूचा मार्केटिंग क्राऊड किंवा कशी पब्लिक आहे याचा देखील अभ्यास करणं गरजेचं आहे.
पब्लिक अभ्यास खूप महत्त्वाचा आहे. आता उल्हासनगरमध्ये मोहितोचा पहिल्यापासून पॅड आहे आणि इथे आहेत एक दोन शॉप मोहितोवाले जे ऑलरेडी गेल्या किती वर्षापासून मार्केटमध्ये आहे.
बरोबर.
त्यात आता उल्हासनगरमध्ये मी आहे, परंतु उल्हासनगरच्या बाहेर पण खूप मोठा मार्केट आहे, अख्खा महाराष्ट्र पडलाय.
बरोबर.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले किती तरुण आहेत का ज्यांना काहीतरी व्यवसाय करायचा आहे, तर मी त्यांना हेच आव्हान करेन का तुम्ही आपल्याशी संपर्क करा.
करायचं आहे. बरोबर.
आपला खूप चांगला बिझनेस मॉडेल आहे. महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला कुठली रॉयल्टी आम्ही घेत नाही, फक्त आपला सेटअपचाच खर्च घेतला जातो आणि आपला 2 वर्षाचा चांगला ॲग्रीमेंट असतो.
बरोबर.
त्यात आम्ही डॉक्युमेंटेशन महत्त्वाचं म्हणजे जो पहिला मुद्दा मांडला डॉक्युमेंटेशनचा, तुमचे FSSAI असू दे, शॉप ॲक्ट असू दे किंवा बाकीचे जे लायसन्स आहेत, या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना प्रोव्हाइड करतो.
बरोबर. प्रोव्हाइड
म्हणजे तुम्हाला बिझनेस करताना फक्त तुम्हाला तुमचा सेटअप त्या दिवशी उभा राहायचं आहे आणि तुम्हाला बिझनेस चालू करायचा, त्यांना कोणत्याही प्रकारचा हेडेक आम्ही देत नाही.
चालू करायचं.
महत्त्वाचा ROI लवकरात लवकर काढण्याचा प्रयत्न करतो. बाकीचे आपण आता लवकरच स्वतःचा आपण मोहितो जे आहेत त्याच्यामध्ये आता आपण सोडा आपण कंटिन्यू यूज करतो, तर आपण स्वतःचा सोडा लॉन्च करणार आहे, जेणेकरून आपल्या फ्रँचायझी ओनरला आणखीन सोड्यामध्ये मार्जिन जास्त मिळेल.
हां, जास्त मिळू शकतो. बरोबर.
कारण मार्केट सोडा तर महागच आहे, तर आपण स्वतःचेच आपण करतो.
बनवू.
बऱ्याच गोष्टी अशा आहेत, आपण बबल टी लवकरच लॉन्च करतो की बाहेर खूप प्रमाणात देते. आता इथे पण माझ्याकडे खूप कस्टमर येतात, परंतु त्याचा सेटअप एक वेगळा आहे आणि तो इथे पॉसिबल नाही, त्याच्यामुळे इथे सध्या नाही, पण आता लवकरच बबल टी पण लॉन्च होते.
नाही, बरोबर.
अशा बऱ्याच आपण प्रोडक्ट लॉन्च करतो. महत्त्वाचं म्हणजे आपण एक लगेच एक आईस्क्रीममध्ये आपण गेलेलो आहे, सीताफळ क्रीम म्हणून आपलं इथलं खूप चांगला प्रोडक्ट आहे माझ्या इथला.
हां.
सीताफळ क्रीम, प्युअर सीताफळ क्लस्टर आहे तो, डेझर्टमध्ये खातात आणि त्याचाही खूप चांगला मार्केट आहे.
हां. बरोबर. बरोबर.
त्याच्यासाठी पण कस्टमरांनी यावं आणि येतातही माझ्याकडे, खूप चांगलं आहे आणि त्याच्या ऑर्डर्स पण वेगळ्या असतात कस्टमर.
बरोबर. बरोबर.
तर एकंदरीत हेच म्हणेल का तरुणांनी पूर्णपणे याच्यात रिस्क घ्या, परंतु पूर्ण विचार करून रिस्क घ्या.
बरोबर. म्हणजे पूर्ण अभ्यास असल्याशिवाय आपण कोणत्याही क्षेत्रात उतरू शकत नाही.
अभ्यास असल्याशिवाय तुम्ही उतरू नका, हे मला म्हणायचं.
बरोबर. आणि माझा अजून एक प्रश्न असेल की तुमचं काय टार्गेट आहे की आपल्या ह्या 2023 मध्ये एवढ्या फ्रँचायझी झाल्या पाहिजे, हे आपल्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
महत्व नाही, मी टार्गेट ज्यावेळेस पहिली फ्रँचायझी दिली त्याच दिवशी रात्री मी माझा टार्गेट बनवला होता. डिसेंबर महिन्यापर्यंत माझं आहे का आपण कमीत कमी 100 फ्रँचायझीपर्यंत जाऊ.
जाऊ. बरोबर.
याचा अर्थ असा होईल का माझ्या 100 फ्रँचायझी होतात म्हणजे माझा फायदा न होता मला 100 उद्योजक तयार होतील, हा माझा अर्थ आहे.
बरोबर.
हा माझा खरे मला असं वाटतं का आपल्या तरुणांनी यावं, मिळावं.
जाऊ.
आणि आता मला खरंच फोन खूप लांबून येत आहेत, औरंगाबादवरून येत आहेत, नगरवरून येत आहेत, त्याच्यानंतर नाशिकमधून येत आहेत काही फोन. एक तर मला महाराष्ट्राच्या बाहेरून फोन आलेला आहे, लखनौवरून पण फोन आलेला आहे.
हां.
परंतु आता कसं झालंय, आता सध्या मार्केट खूप फ्लक्च्युएटिंग झालंय. आता सीझन येणार आहे पावसाळा, त्याच्यामध्ये आपला जो बिझनेस आहे थोडा डाऊन जातो.
बरोबर. हो.
तेव्हा सगळेच बिझनेस पावसाळ्यामध्ये डाऊन जातो.
डाऊन जातो.
ही माझी पोटतिडकीने अशी विनंती का मी बी फ्रँकली म्हणतो का तुम्ही बिझनेस करताय तर पूर्ण गोष्टीचा विचार करूनच करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
कारण आता मार्केट पावसाळा येणार आहे, बऱ्याच आपले सेल डाऊन होणार आहे, मग त्याच्यावर पर्याय म्हणून मी सगळा विचार करूनच आता काही आपण गोष्टी अजून पण ऍड करतो त्याच्यामध्ये, जबकी आपला 12 मंथ बिझनेस कंटिन्यू रनिंगमध्ये आहे, कंटिन्यू राहू शकतो, मर्यादित न राहता कंटिन्यू आपण करू शकतो.
बरोबर. हो. बरोबर. बरं. चालू राहू शकतो. म्हणजे नुसतं एका सीझन पुरतं मर्यादित न राहता ऑल सीझन तो बिझनेस कंटिन्यू चालू करू शकतो.
आणि महत्त्वाचं म्हणजे फ्रँचायझी ओनर ते कंटिन्युटी व्यवस्थित पाळतील.
पाळतील. बरोबर.
कारण असं होतं का जर फ्रँचायझी घेतल्याच्या नंतर जर सेल डाऊन झाला तर असं म्हणतं फ्रँचायझी बंद पडतात, मग पुढे काय?
बरोबर. पुढे.
जितकी रिस्पॉन्सिबिलिटी फ्रँचायझी ओनरची तितकी माझी सुद्धा ॲज अ कंपनी ओनरची.
बरोबर.
आम्हालाही वाटतं का जर तुम्ही फ्रँचायझीच घेऊ नका तर बिझनेसही करा आणि दोन पैसे कमवा.
बरोबर. कमवा. बरोबर.
आणि कसं आहे, आपण जोपर्यंत तरुणांना, आता तू पण माझ्या वयाचाच आहे आणि तुम्ही पण हा बिझनेसच करताय, तुम्ही प्रमोट करतायत आमच्यासारख्या छोट्या उद्योजकांना, आणि आमची पण हीच इच्छा असते का आमच्यासारखे आणखीन उद्योजक तयार व्हावं.
हो. तयार होईल.
आणि महत्त्वाचं म्हणजे आपला एक ब्रँड तयार होऊन एक आपण महाराष्ट्र लेवलवरती तरी सध्या आपण प्रयत्न करतोय का महाराष्ट्रामध्ये आपलं नाव दिसलं पाहिजे, तर बबल ड्रिंक एक जायला पाहिजे.
बरोबर. सध्या प्रयत्न करू शकतो. दिसलं पाहिजे.
दादांनी आपल्याला माहिती दिली. दादांना Aapla manus या यूट्यूब चॅनलकडून आणि आपल्या फेसबुक पेजकडून देखील हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपला माणूसच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना आणि आपल्या आजूबाजूच्या रहिवाशांना देखील मी आवाहन करतो की the bubble drink या व्यवसायाला दादांच्या भेट द्यावी आणि नक्कीच या सर्व फ्लेवरचा आस्वाद घ्यावा आणि जास्तीत जास्त हा व्यवसाय लोकांपर्यंत कसा पोचेल यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus YouTube channel. त्याला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.